ऍक्शन दिसेल मला, रिॲक्शन बघायला.
सगळी कामाला लागल्यात. पार्टी असल्यावर सगळ्यांची पार्टी असते. तिकडे मामीचे काय केलं दाखवलं, तिकडं दाखवलं काय काय बनवलंय पार्टीला आपला. Chilli fry, chicken chilli fry, chicken masala fry आणि दुसरं काय मटण मटण मटण.
याच्यात आहे ना.
आज आहे सुमितच्या बर्थडेची पार्टी आणि आम्ही पार्टीची सोय करायला.
चाललो आहे.
चला बस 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 बस.
भाऊ पार्टी देणार आहे सुमितची, भाच्याच्या बर्थडेची पार्टी भाऊ देणार आहे.
नाही
चला आज पडघा जाऊ. पोरांनो चला पार्टीला.
हे तिथं तुम्ही हात धुतो बस,
येता भूता झाल्या अर्धी.
हात धुतो तुम्ही.
आम्ही आलो पार्टीची तयारी करायला चाललोय.
ते हात काय शिकायचे?
चला. आज मार्केट बंद आहे, शुक्रवारी बंद असतो दुपारनंतर. खाली आहे. आपला नंबर आलाय काय? फायनली फायनली आमचा नंबर आलाय.
फायनली.
चांगला इथं भेटतंय.
हा
सगळा का पडघ्यामध्ये सगळ्यात चांगला मटण इकडे भेटतो,
हा, आणि
म्हणून आम्ही इथे येतोय. भाऊ येतोय. लापेचे आहेत काय? अच्छा चला. पिशवी नाही आणली आता, असंच घे पिशव्यामध्ये. चल चलो. संध्याकाळी थोडीशी गर्दी होते पण दुपारनंतर बंदच असतो.
कुठे जायचं?
बस चल.
ए, आम्ही गाडीवर बसतो तू.
हा आम्ही चालत येऊ, लय शहाण्या तुम्ही.
मग अरे मटन कुठे?
चलो.
तुझ्याकडे इथे चिकन घ्यायचं ना?
हा, इथंच तर हा आहे ना मागे.
हा, इकडे आपण आधी घेतलेला. हा, कुठे आहे बावड्या? अरे मग मला का मागे उतरवला? पागल झाली भाऊ. बाबा म्हणजे तेल बघ. <laughs> हो, मटन मध्ये तर टाकले.
घाम फुटलाय, घाम फुटलाय.
मटन घेतलं आम्ही, आता चिकन घ्यायला आलोय पुढे.
हो, अद्रक नाही, अद्रक नाही घेतलं.
नाही, त्याने सांगितलं, पण त्याने सांगितलं.
एवढं सांगितलं.
2 किलो बस होईल ना?
हा,
2 किलो करा ना.
मी दूध घेऊन ये का?
हा, कठीण ना. ठीक आहे, एवढा तर पाहिजे ना. घे चल. डबल काय टेबल घे ना. <laughs> Okay final. हे मटण झालं आणि हे चिकन. चला केक घेऊ.
कुठला घेतो? चॉकलेट का?
केक झाला आपला रेडी. असंच जा का आता. भाऊ पैसे दे.
पैसे
<laughs>
पार्टी तुम्ही द्यायला घेतलीस ना, मला पैसे.
चला चला, केक झाला, मटण, चिकन.
म्हटलं जा, मी म्हटलं जा.
हा,
ते पण थंड असेल,
हा,
बाकीचे पण अजून शॉपिंग काय.
थंड असेल ना, गरम असेल.
ते थंड नसते, तिथं भारी असते. प्रत्येकाच्या 25 सूट असतो.
अर्धी झाली आता, थोडीशी राहिली. घरी जाऊन अजून आपल्याला पार्टीची सोय करायची आहे. बघूया, आज आपलं जे पार्टीचं जेवण आहे ते आपण बाहेर बनवणार आहे. हे बघा, बाकीची आपली राहिलेली शॉपिंग इथे केली आपण. आतमध्ये भाऊनी जास्त फोडणी देत घेतले मला. भाच्याच्या बड्डेला जरासा काय केक सुद्धा घेतलाच नाही, मीच घेतला.
घेतला नाही केक.
तूच बोलली तर मी घेतो ते. नाही का ना?
चल ना, बस ते आता माझ्याजवळ. झालंय,
ओल्याने.
अरे बा, तुम्ही एवढे हुशार तर आपण स्कूटी घेऊन येऊ शकत होतो ना.
आता आपण निघू घरी.
अरे हा ना, एवढं ना कसं ना.
हो चला, तिचं सामान घेऊन आपण पोहोचलोय आणि मस्त आपल्याला बाहेर जेवण बनवायचं होतं इथे, जेव्हा आपण 31ला बनवलेलं ना तिथे. पण पावसाचं वातावरण बघा, कसलं ढगाळ वातावरण, हवा सुटली मस्त.
दीदी, याच्यावर एक काढ ना. दीदी, याच्यावर एक काढ.
ए मम्मी, आई पार्टीचं जेवण बनवणार होती बाहेर, पण काय करणार आता, हवा बघा किती आले, ढगाळ वातावरण झालं एकदम. पाऊस पण येऊ शकतो. पाऊस नाही येणार पण हवा चालू झाली ना आई. हे बघ. काय गं, हे बघा कसली हवा सुटली.
ऍक्शन दिसेल मला, रिॲक्शन बघायला.
हा, सगळी कामाला लागली आहेत. पार्टी असल्यावर सगळ्यांची पार्टी असते. तिकडे मामीची काय केलं दाखवलं, तिकडे दाखवलं काय काय बनवलंय पार्टीला आपला. मिरी फ्राय, चिकन मिरी फ्राय, चिकन मसाला फ्राय आणि दुसरं काय, मटण मटण मटण.
याच्यात आहे ना.
का मा?
हो, लगेच आली मम्मीकडे दाखवायला टिकली पिशवीकडे ना खाली
पैसा कसा काय कडू येईल? ए पैसा झाला कडू, पैसा कसा कडू येईल?
नवीराचा काय?
पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
पाऊस आला. नवीराचा दिंडे
हे तुला ते घेतलं.
चुप बसा हो का?
अरे वा,
दादा तुझा ना.
चला बड्डेची तयारी झालेली आहे चालू.
इकडे बघ, इकडे मम्मी आत
तुमचे पण लावू का?
बाजा येतात लगेच, त्यांना माहित नाही तुला कशी पोर आहेत.
इकडे बघ, इथे दिसत पण नाही.
लगेच गावाला दे.
हा दे.
बाजूला.
Thank you.
चालेल.
आई, आई ताई पैसे दिला. अरे वा. Happy birthday to you, happy birthday dear Sumit, happy birthday to you.
हे युवांश,
तसंच रे.
खाशील घे पहिले दादाला, पहिले दादाला भरू देत ना.
आणि घे. बरोबर होता घे. जरा.
युवांश, मग लांब उभा राहा ना.
थांब थांब जरा थांब पुरुषा. थांब जरा. असं हा, आता जरा झाला.
ती बघ प्रिशा भरवते.
बाबूला दे, बाबूला.
मला रोज एकदा.
जा, दादाला भरव जा.
ईशा भरव ना, दादाला भरव.
हा बरा हे काय भरायचं, चल कृषी.
जरा आई तिच्या तोंडात एक यायची.
आई, आई बाजूला.
मामा ते पण एकदा.
जातो आता.
दादा घे.
मामा घ्या तिथं काहीतरी.
युवांशी तोंडात टाकते.
घे चल, हात लाव.
असा. बस हे. असा नली.
ए थांबा.
हो, मग एवढा नका खाऊ.
हा, अरे दादा तुझे पैसे घे. अरे पैसा ले तेरा पैसा बाबो, खतरनाक.
बस झालं.
बस झालं.
बस झालं.
पार्टीला झालं ना?
पार्टीला झालं.
मग माझ्या जवळ एवढं घेतलंस ते?
नाही नाही, पार्टीला कुठे आहे? मला काय चालला, तू पार्टीला देशील ना मला.
कोणती मावशी?
चला, केक खायला सुरुवात पण.
सगळ्यांना दिला का?
खाली बसून खा जरा.
सगळ्यांना भेटला?
हो, भेटला भेटला.
केक खाऊन घे तू पण.
दादाला नाही.
दादू केक नाही खात?
पोट भरला मला.
<laughs> चला, आता आपला मेनू बघू. हा हा, इकडे काय दोन दोन कुक आहेत ना.
घे, घे, चला.
वा.
गरम करतो पटापट.
हे गरम झालं. हे आहे मिरी फ्राय, चिकन मसाला फ्राय. हा मिरी फ्राय आणि दुसरा कुठे आहे? आयटम बरंच आहेत आपल्या इकडं. हे आहे मटण आणि थांब रे, इकडं पण दुसरा काय आहे? हे पण आहे कलेजी, फुपसा, ते सगळं फ्राय. हे गरमच आहे.
तो गरम आहे, हे दोन गरम गरम आहेत.
फोन मध्ये लावला. हे झालं गरम. ओके, मग चला आता पार्टीला सुरुवात. पार्टी सुरू हुई है.
ए, चल घेते का पटकन?
हा, मग? या, या. या, इथंच, इथंच बस ना. या पार्टीला, दादाच्या बर्थडेला, बर्थडे झाला तर पार्टीला या. हा, पाय.
नाही द्यायला.
मम्मी.
या वेगळा आहे ना.
पार्टी चालू झाली.
काय पाहिजे तुला?
ते केक ते पीस ठेवला असता आपण ठेवला.
काय पाहिजे तुला पिल्लू?
हो, त्यात गोड.
काय पाहिजे? थंडा.
या ठेवायला.
थांब थांब.